तर दुसरीकडे Manoj Jarange ही सरकारवर नाराज असल्याचं पाहावयास मिळालेलं आहे. सरकारने पुन्हा फसवलं तर सरकार डुबेल असा थेट इशारा Manoj Jarange यांनी दिलेला आहे. अंतरवालीमध्ये ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी हाके उपोषणाला बसलेले आहेत. हाकेंच्या उपोषणाचा आजचा नऊ दि-, नववा दिवस आणि दुसरीकडे Manoj Jarange ही सरकारला इशारा देताना दिसतायत.
हरकत नाही, आमच्याकडून यावं म्हणून म्हणत नाही. महासमाज एकटाच पन्नास पंचावन्न टक्के आम्ही सगळ्याचे पाठ पुरायला खंबीर आहे त्याची, तो किती घ्या आम्हाला चांगला माहिती आहे. परंतु जातीवाद मी होऊ देत नाही, काळजी करायची नाही. ते जातीवाद आणि दंगल घडवण्यासाठीच आंदोलन उभा केले तिथं मी होऊच देत नाही. तिथं काही गावखेड्यातल्या एकाही ओबीसी आणि मराठा बांधवावर हात पडू देत नाही मी तिथं. वेळ पडली तर मी एखादा पाऊल मागं सरकल, पण मी सरकारचं स्वप्न पूर्ण नाही होऊ देत, कवाच होऊ देणार नाही. सरकारला नाही जिंकू देणार म्हणजे नाही जिंकू देणार. पण तेरा तारखेच्या आत द्यायचं, तेरा तारखेच्या आत जर नाही दिलं, त्यांनी आम्हाला पुन्हा फसविलं आणि आमचे लेकरं जर डुबायचा प्रयत्न केला, सरकार डुबीलच म्हणून समजायचं.